मराठा आरक्षणाचा GR आल्यानंतर Manoj Jarange पहिल्यांदाच अंतरवाली सराटीत आलेत आणि यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. जेसीबीतून गुलालाची उधळण करत तसंच पुष्पवृष्टी करत जरांगेंचं स्वागत करण्यात आलंय. शेवटी मराठ्यांनी विजय मिळवलाच अशी प्रतिक्रिया जरांगेंनी यावेळी दिली आहे. तसंच लवकर विजयी मेळावा घेणार असंही ते म्हणाले.
प्रतिक्रिया Jarange Patil आज रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर पहिल्यांदा Jarange Patil जे ते अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. उपाय
विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रच येणार आहे. अंतरवालीवर गुलाल टाकायला काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना, अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कुंकड बी. आपल्याला नुसतं जेसीबीनेच गुलाल बाहेर काढावं लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Manoj जरांगेंनी नाव न घेता भुजबळांवर हल्लाबोल केलाय. येवलावाल्याचं ऐकू नका, तुम्ही आमच्या मागे लागले, आता आम्ही.